नमस्कार, हर हर महादेव. संतकृपा या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आज आपण महाशिवरात्रीनिमित्त महादेवाचं सुंदर आणि कर्णमधुर भजन ऐकणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करा आणि असेच नवनवीन भजन ऐकण्यासाठी संतकृपा चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.
महादेवाच्या सदाशिवाच्या जटात वाहे पाणी, पूजा करते करते गिरिजा राणी, पूजा करते करते गिरिजा राणी. महादेवाच्या सदाशिवाच्या जटात वाहे पाणी, पूजा करते करते गिरिजा राणी, पूजा करते करते गिरिजा राणी, पूजा करते करते गिरिजा राणी. गिरिजाबाईची साडी हिरव्या रंगाची, गिरिजाबाईची साडी हिरव्या रंगाची, महादेवाने वेणी आणली जाई मोगऱ्याची, महादेवाने वेणी आणली जाई मोगऱ्याची. गडावरी गड चढताना डोळ्याला येते पाणी, पूजा करते करते गिरिजा राणी, पूजा करते करते गिरिजा राणी. महादेवाच्या सदाशिवाच्या जटात वाहे पाणी, पूजा करते करते गिरिजा राणी, पूजा करते करते गिरिजा राणी, पूजा करते करते गिरिजा राणी. गिरिजाबाईची चोळी आहे बुट्टेदार, गिरिजाबाईची चोळी आहे बुट्टेदार, शोभून दिसते बाई नवरत्नाचा हार, शोभून दिसते बाई नवरत्नाचा हार. गडावरी गड चढताना डोळ्याला येते पाणी, पूजा करते करते गिरिजा राणी, पूजा करते करते गिरिजा राणी. महादेवाच्या सदाशिवाच्या जटात वाहे पाणी, पूजा करते करते गिरिजा राणी पूजा करते करते गिरिजा राणी पूजा करते करते गिरिजा राणी. गिरिजाबाईचा चुडा कशाने टिचला, गिरिजाबाईचा चुडा कशाने टिचला, चौसर खेळता खेळता हात दुमता पडला, चौसर खेळता खेळता हात दुमता पडला, गडावरी गड चढताना डोळ्याला येते पाणी, पूजा करते करते गिरिजा राणी पूजा करते करते गिरिजा राणी. महादेवाच्या सदाशिवाच्या जटेत वाहे पाणी, पूजा करते करते गिरिजा राणी पूजा करते करते गिरिजा राणी पूजा करते करते गिरिजा राणी.
धन्यवाद.